संगमेश्वरावर संभाजीराजेंची 150 ते 200 मावळे आणि त्यांच्यासमोर मुकर्रब खानाच्या 5000 सैन्याच्या रक्तरंजित संघर्षानंतर संभाजीराजेंना कैद केलं गेलं. त्यांच्यासोबत कवी कुलशाही कैद झाले. लढाई थांबली आणि नवा दिवस उजेडला. तिकडे अकलूजच्या छावणीवर 60,000च्या फौजेसह औरंगजेब खबरीची वाट पाहत होता. मुकर्रब खान संभाजीराजेंना घेऊन त्याच्या फौजेसह कोल्हापूर मार्गे अकलूजकडे जाण्यासाठी रवाना झाला. परतीचा मार्ग त्याच व्यक्तीने दाखवला ज्याने संभाजीराजे संगमेश्वरावर असल्याची खबर दिली होती. छावा कादंबरीत ज्यांच्यावर फितुरीचा आरोप ठेवण्यात आलाय त्या गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केनेच खानाच्या सैन्याला परतीचा रस्ता दाखवला आणि न्याहारीसाठी कांदा फोडला. कांदा फोडला की पाणी डोळ्यात येतं, पण इलाज नाही, भाकरी तर पाहिजे, हे शब्द गणोजीचे होते. छावा सिनेमा पाहिल्यानंतर गणोजी आणि कान्होजी या दोघांविषयी प्रचंड संतापाची भावना घेऊन प्रेक्षक सिनेमागृहाबाहेर निघतायत. या सिनेमा जरी शिर्के हे आडनाव वापरलेलं नसलं तरी ज्या छावा कादंबरीवर हा सिनेमा आधारित आहे त्या शिवाजी सावंत यांच्या कादंबरीत शिर्केच्या नावाचा स्पष्ट उल्लेख आहे. शिर्क्यांनी खरंच फितुरी केली किंवा नाही याबाबत इतिहासकारांमध्येही मतमतांतर आहेत. काहींच्या मते इतिहासाने शिर्केंवर अन्याय केलाय, तर काही इतिहासकारांच्या मते शिर्केंमुळे संभाजीराजे पकडले गेले. छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर शिर्केंचा इतिहास काय याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. ज्या शिर्केंवर संभाजीराजेंना पकडून दिल्याचा आरोप आहे, ज्यांची स्टोरी सिनेमात दाखवण्यात आली आहे, त्या शिर्केंचं पुढे काय झालं, या शिर्के कुटुंबाचा इतिहास नेमका काय होता आणि गणोजी शिर्के यांच्या वंशजांचं यावर म्हणणं काय आहे, याची स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. छावा सिनेमा आणि त्याआधी शिवाजी सावंत यांची छावा कादंबरी प्रकाशित झाली तेव्हाही शिर्के कुटुंब असंच चर्चेत आलं होतं. शिर्के घराणं मूळ कोकणातलं असून त्यांची तिथे वतनदारी होती. शिवाजी महाराजांचे सोयरे असलेल्या पिलाजी यांना छत्रपतींकडून अचानक एक दिवस शिर्केंच्या शृंगारपूरला आदेश केला. पिलाजी यांना शिवाजी महाराजांनी तातडीने थैलीस्वार पाठवून राजगडावर बोलवून घेतला. शहाजी राजे जाऊन वर्ष लोटलं होतं आणि धर्माच्या रीतिरिवाजानुसार एका वर्षाच्या आत शंभूराजेंचं लग्न करणं गरजेचं होतं. शिवाजी महाराजांचा आदेश पोहोचल्यानंतर पिलाजी शिर्के राजगडावर दाखल झाले. ज्या तत्परतेने पिलाजी गडावर आले होते ती तत्परता पाहून काहीतरी मोठी घटना याची त्यांना कल्पना जरी असली तरी शिवाजी महाराज पिलाजींसमोर काय प्रस्ताव ठेवणार आहेत याचा पिलाजींनी स्वप्नातही विचार केला नव्हता. शिवाजी महाराजांनी शंभूराजेंसाठी पिलाजींची कन्या यशोदाची सोयरीक मागितली. त्यासोबतच आमच्या कन्येचं तुमच्या गणोजीसोबत लग्न व्हावं अशी इच्छाही महाराजांनी बोलून दाखवली. पिलाजींसाठी हा दुहेरी सुखद धक्का होता.
दोन काय पण एकाही नात्याची कल्पना न केलेल्या पिलाजींनी तातडीने होकार भरला आणि गडावर साखर वाटली गेली. पिलाजींची छोटीशी यशोदा छत्रपती घराण्याची सून झाली आणि याच यशोदा पुढे महाराणी येसुबाई बनल्या. यशोदा यांना जिजामाता येसू म्हणायच्या आणि त्यावरूनच महाराणी येसुबाई हे नाव पडलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर येसुबाईंच्या दोन्ही भावांनी एक दिवस अचानक संभाजीराजेंना त्यांच्या भागातील वतनदारीची मागणी केली. खरं तर शिवाजी महाराजांच्या काळात वतनदारी प्रथा बंद होती, कारण यामुळे जनतेवर अन्याय होतो असं त्यांचं म्हणणं होतं. त्याऐवजी महाराजांकडे सुभेदारी प्रथा होती. या सुभेदारांना वेतन दिलं जायचं, पण ही प्रथा मोडून आपली वतनदारी परत मिळावी अशी गणोजी आणि कान्होजी यांची इच्छा होती. पण महाराजांनी जी प्रथा बंद केली आहे ती पुन्हा सुरू करण्यासाठी संभाजीराजेंनी स्पष्ट नकार दिला. कवी कुलेश यांनी संभाजीराजेंना वतनदारी देऊ नये असं सांगितलं होतं आणि त्यामुळेच गणोजी शिर्केंना कवी कुलेश यांचा तेव्हापासून राग आला होता असाही इतिहास सांगितला जातो. गणोजी शिर्केंना या घटनेचा राग आल्याचं सांगितलं गेलं असलं तरी संभाजीराजेंसोबत मात्र त्यांचा यावरून कोणताही वाद झाला नव्हता. पण इथे जो खटका उडाला होता त्याभोवती सगळा पुढचा इतिहास फिरतो. औरंगजेबाला गाफील ठेवून संगमेश्वरावर मोहिमेचं नियोजन करण्यासाठी गेलेल्या संभाजी महाराजांसोबत अत्यंत कमी म्हणजे साधारण 150 ते 200 मावळ्यांचं सैन्य होतं. संगमेश्वर हे तसं सुरक्षित ठिकाण होतं, कारण तेथे आंबाघाटातून जाणारा कठीण रस्ता शत्रूंसाठी अत्यंत कठीण होता. पण या आंबाघाटातून पेटलेल्या मशाली जात असल्याचं चित्र पन्हाळ्याच्या कोकण दरवाजातून संताजी घोरपडेंनी पाहिलं आणि घोड्याला टाच मारली. मुकर्रब खानाच्या सैन्याच्या आधी तिथे पोहोचण्याची ही कसरत होती, कारण आपला राजा कोणत्या संकटात सापडला याची घोरपडेंना कल्पना होती. पण अखेर व्हायचं तेच झालं. संभाजीराजेंसोबत दगा झाला होता. आंबा घाटातून रस्ता दाखवण्यापासून ते महाराजांसोबत किती सैन्य आहे याची इत्थंभूत माहिती मुकर्रब खानाला देण्यात आली होती. ज्या छावा कादंबरीवर सिनेमा आधारित आहे त्या कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत यांच्या म्हणण्यानुसार येसुबाईंचे भाऊ गणोजी आणि कान्होजी यांनी ही फितुरी केली होती. शिर्केंच्या फितुरीवर इतिहासात बरंच काही लिहिण्यात आलंय. याबाबतचे दोन मतप्रवाह पाहायला मिळतात. यातला पहिला मतप्रवाह म्हणजे औरंगजेबाने शिर्केंना वतनदारी देण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानुसार त्यांनी फितुरी केली. पुढे औरंगजेबाने त्यांचा शब्द पाळला आणि शिर्केंना वतनदारी दिली. पण यातला दुसरा मतप्रवाह वेगळा आहे. बाबासाहेब पुरंदरे आपल्या इतिहासात सांगतात की शिर्के कुटुंबावर इतिहासाने प्रचंड मोठा अन्याय केला आहे. सगळी चूक होती ती कवी कुलेश यांची आणि ठपका ठेवण्यात आला शिर्केंवर. शिर्के घराण्याने याउलट संभाजीराजे पकडल्यानंतर त्यांना कुठे नेलं यासाठी शोध मोहीम सुरू केली. त्यांना बहादूरगडावर आणलं याची माहिती मिळाल्यानंतर काही शिर्के बहादूरगडावरही आले आणि वेगवेगळ्या वेशात राहून संभाजीराजांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. बहादूरगडाच्या पायथ्याला असलेल्या पेंडगावात आजही जी शिर्के कुटुंब आढळतात ती पूर्वी याच कारणासाठी आले होते असंही इतिहासकार सांगतात. संभाजीराजांना वाचवण्यासाठी आलेल्या शिर्केंनी लोहार, चांभार, कुंभार अशी वेगवेगळी कामं तेव्हा केली आणि त्यामुळे शिर्के हे मूळ मराठा असले तरी शिर्के आडनाव आज वेगवेगळ्या जातीत आढळतात असाही एक दावा केला जातो.
शिर्के फितूर होते की नव्हते याबाबत शिर्केंचे वंशज सांगतात की हा मराठा मराठ्यांमध्ये द्वेष पसरवण्याचा प्रयत्न तेव्हा केला गेला. फ्रान्सिस मार्टिनच्या उतारानुसार महाराजांच्या ब्राह्मण कारकुनांनी महाराजांची बातमी फोडली होती आणि त्यामुळे महाराज पकडले गेले. कवी कुलेश यांच्यावर असलेल्या द्वेषातून हे सगळं घडलं होतं. गेल्या कित्येक दशकांपासून हे दोन मतप्रवाह शिर्केंच्या फितुरीबाबत चालत आलेत आणि दोन्हीही बाजूंनी इतिहासातले वेगवेगळे दाखले दिले जातात. पण शिर्केंनी जर खरंच फितुरी केली असेल तर पुढे गणोजी शिर्केंसोबत मराठ्यांनी काय केलं असा प्रश्नही पडणं स्वाभाविक आहे. शिर्केंच्या इतिहासाची जेवढी नोंद केली आहे त्यानुसार शिर्केंना पुढे औरंगजेबाने जो शब्द दिला होता तो पूर्ण करून वतनदारी बहाल केली असं सांगितलं जातं. काही इतिहासकारांच्या मते गणोजी शिर्केंचा मराठा मावळ्यांनी वध केला होता, तर काही इतिहासकारांच्या मते गणोजी शिर्के यांचा मृत्यू नैसर्गिक होता. गणोजी शिर्के यांचं पुढे काय झालं याबाबत कोणताही ठोस पुरावा आढळत नाही. मात्र शिर्केंच्या वंशजांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा मृत्यू हा वृद्धापकाळाने झाला. इतिहासातील या दोन मतप्रवाहांमुळे आजही संभ्रमाची परिस्थिती कायम आहे. मात्र छावा सिनेमाच्या निमित्ताने अनेकांना शिर्केंविषयी जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली. शिर्केंच्या वंशजांची मुलाखतही तुम्ही story.com वरती पाहू शकता. यातही त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. या सगळ्या इतिहासावरती तुमची मतं जरूर लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.